पक्षातल्या एकूण जी काही राज्यभरात पक्षाचं जे काही संघटन आहे ते संघटन अधिक चांगल्या पद्धतीनं, जे आता मी मगाशी म्हटलं तसं ते खूपच एका अर्थानं संथ झालेलं आहे, त्याच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे, त्याला काहीतरी एक चैतन्य त्यांच्यामध्ये निर्माण करायचा प्रयत्न सपकाळ यांच्याकडनं होऊ शकेल. खरं तर त्यांच्यासाठी ते आव्हान देखील आहे. मात्र त्यांची जी काही निवड झालेली आहे त्याबद्दल त्यासाठी आपण त्यांचं खरं तर अभिनंदन करायला हवं. त्यांच्या अनेक या मी पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या, त्यांच्यासमोरची जी चॅलेंजेस आहेत, ज्या अडचणी आहेत, जी आव्हानं आहेत ती खरं तर मोठी आहेत. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सत्तेत आहे. पुढची 5 वर्ष सतत संघर्ष करावा लागणार आहे. पुढच्या काही काळामध्ये जिल्हा परिषदा, महापालिका, पंचायत समित्यांच्या निवडणूक आहेत. या काळामध्ये पक्षाला जी काही एक आर्थिक ताकद लागते, कोणताही पक्ष निवडणुकीच्या राजकारणात उतरवायचा असेल, त्याला निवडणुका लढवायच्या असतील तर त्याला एक मोठी आर्थिक ताकद लागते. तर ती आर्थिक ताकद देण्यामध्ये ते <clears throat> कितपत सक्षम होतील याच्याबद्दल मात्र शंका घेतली जाते. कारण संघटना म्हणून जे काही करावं लागतं ते करण्यासाठी ज्या काही संस्थात्मक कारखाने, शिक्षण संस्था, जे काही आर्थिक पाठबळासाठीचं काही जाळं लागतं ते त्यांच्यामागं बिलकुल नाही. काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून जे काही आहे ते त्यांच्याकडं खूप मोठं आहे. मात्र निवडणुका या पैशाशिवाय लढता येत नाहीत आणि हेच खरं एकमेव मोठं चॅलेंज त्यांच्यासमोर असेल. कार्यकर्ते येतील, निवडणुका लढल्या जातील, मात्र आर्थिक ताकद ही महत्त्वाची असते आणि प्रदेशाध्यक्षाला ती जबाबदारी पार पाडावी लागते. खरं तर अनेक लोक प्रदेशाध्यक्ष होण्याचं टाळतात, ते याचसाठी प्रदेशाध्यक्षालाच बऱ्याच गोष्टींचा दैनंदिन पक्ष चालवण्याचा संपूर्ण राज्याचा खर्च करावा लागतो आणि या माध्यमातनं निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाला खऱ्या अर्थानं पैशांची गरज असते. कारण बाकीच्या सगळ्या संघटना आणि बाकीच्या गोष्टी जरी असल्या तर आर्थिक पाठबळ हे अत्यंत महत्त्वाचं असतं निवडणुकीच्या काळामध्ये. त्यामुळं सर्व पातळ्यांवरती जरी हर्षवर्धन सपकाळ हे सक्षम असले तरी आर्थिक नियोजन आणि त्या माध्यमातून पक्ष संघटन चालवणं हे त्यांच्या पुढचं निश्चितपणे मोठं आव्हान असेल. तूर्त आपण त्यांना शुभेच्छा देऊया. पुढच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष अधिक भक्कमपणे, बळकटपणे लोकांसमोर जाईल आणि निवडणुका अधिक चांगल्या पद्धतीने लढवेल अशी आपण आशा करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.